साहेब, ह्या जी सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आपण या भागाचे सन्माननीय आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या नेतृत्वाला शोभेल असे काम करीत असल्यामुळे हा जो कार्यक्रम शाळेमध्ये उपस्थित केलेला आहे चाटगाव येथील, आपण काय सांगू इच्छिता?
मी त्यांना हे म्हणत आहे की आज या कार्यक्रम दादांच्या वाढदिवसानिमित्त आज अनेक जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात येत आहे आणि अनेक आणि अशा कार्यक्रमामध्ये आपल्याला उपस्थित राहायला खूप आवर्जून आवडतं, कारण की आपल्या मुलांना आणि शिक्षण मिळालं हेच खूप भाग्य आहे, कारण की पुढे चालून आपले पोरच भविष्य घडवणार आहे. आणि असं आशीर्वादाने, दादांच्या आशीर्वादाने हे भाग्य मला मुलांपर्यंत शैक्षणिक साहित्य पोचवता आलं, हे माझं भाग्य आहे. धन्यवाद.
सदरील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या श्रीमती ऐश्वर्या जयसिंग भैया सोळंके साहेब सांगतात, या भागाचे भाग्यविधाते आमदार सोळंके साहेब यांच्या माध्यमातून कायापालट झालेला असून विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवण्यासाठी त्यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून हा जो कार्यक्रम केलेला आहे ते अतिशय स्तुत्य आहे. व तसेच जिल्हा परिषद गटाच्या भावी सदस्य म्हणून श्री अनुसया रामपरमी साळुंके ह्या माजी समाज कल्याण सभापती त्यांच्या बरोबर असल्यामुळे त्या देखील कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असल्याने जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा या शाळेतील सहशिक्षक, गावकरी, विद्यार्थी तथा सर्वसामान्य जनता मोठ्या प्रमाणावर उपस्थित दिसून आले. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य.कव्हरेज, बीड. राजे शिव छत्रपतीच्या पावनभूमीत असणाऱ्या बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चाटगाव या शाळेमध्ये या माजलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते स्वतः सन्माननीय आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब आणि बीड जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती जयसिंग भैया सोळंके यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाटगाव या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप करण्यात आलेले असून या गावचे नेते सन्माननीय माजी सरपंच बालासाहेबजी केळकर साहेब यांच्या माध्यमातून आमदार आणि भैया साहेबांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना खुर्च्यांचे वाटप करण्यात असल्यामुळे आज हे एक न भूतो न भविष्य या माजलगाव मतदारसंघाला शोभेल असा कार्यक्रम या माजलगाव मतदारसंघाच्या नेत्या सन्माननीय श्रीमती सौभाग्यवती ऐश्वर्या जयसिंगजी भैया यांच्या माध्यमातून वाटप करण्यात आलेला आहे. कारण हळदी कुंकाच्या माध्यमातून ते हे सण साजरे करण्यात येत असून स्त्रियांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग दिसून येतो. तरी ताईंना आपण विचारू, ताई, आपण या चांगल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल व कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी आणि या भागाचे सन्माननीय आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांनी केलेला विकास सर्वसामान्य पोहोचवण्यासाठी आपण हा दौरा करीत असल्यामुळे आज जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चाटगाव येथे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून श्री या विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप करण्यात येत असलेले असल्यामुळे आपण काय सांगू इच्छिता?
आज या कार्यक्रमानिमित्त आपले विद्यार्थ्यांना शाळामध्ये पुस्तकं, पेन वाटप करण्यात येत आहे आणि विद्यार्थीच हे आपलं भविष्य आहे. त्यांना आपलं चांगलं शिक्षण, चांगलं करिअर काउन्सिलिंग किंवा त्यांना काउन्सिलिंग भेटलं चांगलं, हेच त्यांना मोठं. एक मिनिट, मला तुमचं प्रश्नच कळला नाही पहिले तर.